अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे 21 जून, उद्या आहे वटपौर्णिमा आणि मग त्यालाच आपण ज्येष्ठ पौर्णिमा म्हणून पण ओळखतो. आणि हो, वटसावित्रीचं व्रत सुद्धा या दिवशी आपण प्रत्येक सौभाग्यवती स्त्रिया महिला करत असतात. पण तुम्हाला माहिती आहे का, वटपौर्णिमा ही ज्येष्ठ पौर्णिमा तिथीला येत असते. पण त्याचबरोबर ह्याचं एक महत्त्व तर आहे वटपौर्णिमेचं की आपण प्रत्येक सौभाग्यवती स्त्रिया महिला आपण वडाचं पूजन करतो, वडाची आपण म्हणजे उपवास या दिवशी करतो, व्रत आचरण करत असतो. का तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्राणांचे रक्षण होण्यासाठी आपण ही जे काही प्रथा आहे किंवा जी काही आपण विधी आहे ते करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक महिन्यात जी पौर्णिमा येते त्यातल्या त्यात उद्या वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ महिन्यातली ही पौर्णिमा आहे. ती साधीसुधी पौर्णिमा नाही आहे, खूप जास्त मोठी पौर्णिमा आहे. आणि या दिवशी आपल्याला महालक्ष्मीचं व्रत सुद्धा करायचं आहे. प्रत्येक स्त्रीने हे करावं. मी खरं सांगते, ज्यांच्या घरामध्ये खरं सांगते खूप आर्थिक तंगी आहे, पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत, घरामध्ये सततचा आजारपण आहे, त्याच्यामध्ये पैसा खर्च होतो आहे किंवा डोक्यावर खूप जास्त कर्ज वाढत चाललेलं आहे आणि त्याच्यातून कुठलाच मार्ग मिळत नाही आहे, तर प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक व्यक्तीने आज जी व्हिडिओमध्ये मी सेवा सांगणार आहे लक्ष्मी प्राप्तीची आणि डोक्यावरील कर्ज पूर्णपणे फिटण्याची जी काही सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली, 100 नाही 1000% अनुभव सिद्ध अशी ही सेवा आहे. आणि खरं सांगते, ही सेवा मी सुद्धा प्रत्येक पौर्णिमेला करत येत आहे आणि आलेली आहे. मला सुद्धा अनुभव आलेले आहेत आणि खूप सेवेकरांना अनुभव येत आहेत. तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. जर अजून सुद्धा तुम्ही ही सेवा उपाय जर केले नसाल तर उद्याच्या म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेपासून तुम्ही ह्या सगळ्या सेवांना, उपायांना किंवा महालक्ष्मी व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. तर आता आपल्याला मी एका वाक्यात तुम्हाला सांगेल की आता ही सेवा किंवा उपाय आपल्याला का करायचे आहेत प्रत्येक पौर्णिमेला. तर एका वाक्यात सांगायचं म्हणजेच काय, ही जी सेवा आता जी सांगेल व्हिडिओमध्ये ती करणारी व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती आणि ते कुटुंब आयुष्यात किंवा भविष्य काळामध्ये कधीही कर्जबाजारी होणार नाही याची शाश्वती मी तुम्हाला देते. आणि आपले परमपूज्य गुरुमाऊली त्यांच्या मार्गदर्शनातून गेली 30 वर्ष हे त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला उपाय, तोडगे आणि सेवा सांगत येत आहेत. खूप लोकांना माहिती नसतील, त्यांचे तुम्ही मार्गदर्शन जर ऐकलं नसेल तर, पण खरंच सांगते अनुभव सिद्ध असा हा तोडगा आणि उपाय असणार आहेत हे सगळे जे सांगणार आहेत आणि प्रत्येकाला अनुभूती आलेली आहेत. कारण की खूप लोकांना कसं असं एक एक दीड दीड लाख पेमेंट असून सुद्धा त्यांच्या घरामध्ये महिना अखेरीस तंगी भासते. सगळे जे काही आहे ते इन्स्टॉलमेंटमध्ये किंवा प्रत्येक मुलांची शाळा असेल किंवा इतर गोष्टींमध्ये आजारपण जे काही आहे, EMI आहेत, त्यामध्ये सगळा पैसा खर्च होऊन जातो आणि शेवटी फक्त झिरो बॅलन्स उरतं आणि कर्ज घ्यायची वेळ येते आणि मग कर्ज बाजारीपणा वाढत जातो. मग आयुष्यामध्ये नैराश्य असतील, संकट असतील, कुटुंबामध्ये भांडणं असतील, कलह असतील, मानसिक त्रास असेल, मग सगळं नंतर विभक्त कुटुंब होण्याकडे जास्त गोष्टी म्हणजे ह्या एका गोष्टीमुळेच जर आपण सुरुवातीपासूनच असं नका समजू की आज तुमच्या आयुष्यामध्ये कुठले आर्थिक प्रॉब्लेम्स नाही आहेत किंवा कर्ज तुमच्या डोक्यावर नाही आहेत, असं नका समजू. कारण की आज पैसा आहे, लक्ष्मी ही कधीही चंचल असते, स्थिर नसते, असं समजून घ्या तुम्ही. त्याच्यामुळे आज पैसा पाणी असेल, सगळं काही व्यवस्थित असेल, पण भविष्य काळात काय वाढून ठेवले आपल्याला कोणालाच माहिती नाही आहे. त्याच्यामुळे जरी तुमचे काही आयुष्यात प्रॉब्लेम नसेल तरी सुद्धा तुम्ही ह्या सेवा प्रत्येक पौर्णिमेला करत चला. आणि हो, उद्या ज्येष्ठ पौर्णिमा आहे, खूप मोठी पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे ह्या सुद्धा आपल्याला सेवा करायच्या आहेत आपल्याला वडाचं पूजन करण्यासोबत सुद्धा.
तर आता सुरुवातीला आपण जाणून घेऊयात की आपल्याला या दिवशी म्हणजे आपण पौर्णिमा ही तिथी कधी चालू होते, कधी संपते आहे आणि ज्या काही सेवा सांगणार आहेत त्या कशा करायच्या, कोणत्या कोणत्या आहेत. आणि मी 2-4 सेवा तुम्हाला याच्यात सांगणार आहे ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत आणि कर्ज जर डोक्यावर असेल तर ते फिटण्यासाठी सुद्धा आहेत. तर नक्कीच आवर्जून त्या प्रत्येक सेवा तुम्ही करा, खरंच वेळ काढून करा. मी तर मलाही भलेही दिवस नाही पुरला तरी पण मी थोड्या सकाळी करते, थोड्या संध्याकाळी करते लक्ष्मी प्राप्ती म्हणजे लक्ष्मी घरात येण्याच्या टायमिंगला, पण करते म्हणजे करतेच, कारण की अनुभव येतातच. थोडे कष्ट घ्यावे लागते, थोडा वेळ काढावा लागेल, पण अनुभव हे नक्की येतातच त्याच्यातून. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर आता सुरुवातीला आपण जाणून घेऊया की पौर्णिमा तिथी ही कधी चालू होते आणि कधी संपते आहे. तर उद्या 21 जून आहे, शुक्रवार. उद्या सकाळी पौर्णिमा प्रारंभ सकाळी 7:32 चालू होणार आहे, म्हणजे 7:30ला पौर्णिमा तिथी सुरू होऊन जाईल. आणि 22 तारखेला म्हणजे 22 जूनला शनिवारी सकाळी 6:38 म्हणजे 6:30 वाजेपर्यंत, एक 6:45 वाजेपर्यंत पौर्णिमा तिथी ही संपून जाणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासूनच आपल्याला उपाय आणि तोडग्यांना सुरुवात करून द्यायची आहे. ती म्हणजेच काय लक्ष्मी प्राप्तीची जी काही सेवा आहे त्या. सर्वप्रथम काय करायचं, सकाळी तुम्ही उद्या उठल्यावरती आधी तुम्ही काय कराल, उद्या वटपौर्णिमा पण आहे, लवकरच उठणार असाल कारण की खूप जणांच्या घरामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य सुद्धा असतो. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठल्यावर शुचिर्भूत झाल्यावरती घरामधली जे आपले जी काही आधी सगळं सांगेल की धूळ सपाट जी काही आहे ती सगळी साफ करून घ्यायची आहे, कारण की आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो आहे. त्याच्यामुळे घरातली जी काही अडगळ आहे, धूळ असेल किंवा कचरा असेल, जी काही अडगळ आहे, तुटलेली भांडी असेल, चिरलेले जे काही कप भांडी कपडे कप वगैरे असतील काचेचे, त्याचे कानं वगैरे तुटलेले असतात, त्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, फाटलेली कपडे असतील, तुटलेल्या चपला असतील, या सगळ्या घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहे. उद्या सकाळी सकाळीच काढून टाका, कारण की आज गुरुवार आहे, आपण साफसफाई करत नाही आजच्या दिवशी. तर आपण शुक्रवारी सकाळी सकाळी उठून ही सगळी गोष्टी करून घ्यायच्या आहेत आपण. आणि या सगळ्या बाहेर काढल्यावरती आपण घरातले जी झाडझूड झाल्यावरती घरातली जी लादी आहे त्या लादीच्या पाण्यामध्ये आपण पुसताना जो पाणी वापरतो त्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र, थोडंसं मीठ आणि हळद टाकायची आहे आणि त्यांनी घरातली पूर्ण लादी स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि हो, हा जो उपाय आहे तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, बुटीकच्या ठिकाणी, पार्लर असेल, काही असेल त्या ठिकाणी सुद्धा हे उपाय तुम्ही करू शकता. तर हे जे आहे तुम्हाला लादी पुसून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपल्या घराचा जो प्रवेशद्वार आहे तो पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे. थोडंसं पाण्यामध्ये परत गोमूत्र मीठ घ्या थोडंसं आणि ते त्याच्यामध्ये कपडा बुडवून पूर्ण दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून घ्या. शुक्रवार आहे, महालक्ष्मीचा दिवस आहे, त्याच्यामुळे सांगते आहे प्रवेशद्वार स्वच्छ ठेवा, कारण की माता लक्ष्मी जी या घरामध्ये प्रवेश करते ती मेन प्रवेशद्वारातूनच ती घरामध्ये येत असते, कुठल्याही गॅलरीतून किंवा खिडकीतून येत नाही. त्यामुळे आपला प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ ठेवण्याकडे जास्त उद्या लक्ष द्या आणि रोजच स्वच्छ ठेवा तसं म्हणायला गेलं तर. चपला दारामध्ये बिलकुल काढायचे नाही आहे. कोणाला खूप सवय असते दाराच्या प्रवेशद्वार उघडला की समोर चपला दिसतात आपला, ते खूप अशुभ असतं, त्यामुळे दरिद्री घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे चप्पल स्टँडवरतीच चपला असाव्यात, अशा प्रकारे आपलं नियोजन करायचं आहे. आणि उद्या आपल्याला आवर्जून प्रवेशद्वार स्वच्छ केल्यानंतर आपला जो काही उंबरा आहे प्रवेशद्वार तो सुद्धा आपल्याला गोमूत्र पाण्याने मिठाने तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन सगळ्यांना माहितीच आहे. आता थोडंसं हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गोमूत्र, थोडंसं तुम्ही आपलं हे पण टाकू शकता, गंगाजल पण टाकू शकता. ते सगळं मिक्स करून पाणी टाकून मिक्स करून थोडं लपतपीत करायचं आणि जे काही उंबरा आहे त्या उंबऱ्यावरती आपल्याला लेपन करून द्यायचं आहे. आणि लेपन करून सोडून द्यायचं नाही आहे. आपल्या प्रवेशद्वारावर रांगोळी सुद्धा काढायची आहे. तुम्ही गाईचे पावलं काढू शकता, लक्ष्मीचे पावलं काढू शकता. रांगोळीने घर सजवून द्यायचं आहे, आपल्याला प्रवेशद्वार सजवून द्यायचं आहे. आणि ते केल्यानंतर आपल्याला उंबऱ्याचं पूजन सुद्धा करायचं आहे. उंबऱ्याचं हळद कुंकू फुलं वाहून सुद्धा, अगरबत्ती ओवाळून, दीप ओवाळून आपल्याला उंबऱ्याचं पूजन करायचं आहे. आणि उद्या आवर्जून हळद कुंकू आणि मिश्रण करून जे काही आपलं आहे ते घराच्या प्रवेशद्वारावरती स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. मांगल्याचं प्रतीक आहे. उद्याचा दिवस खूप मोठा आहे, छान दिवस आहे पौर्णिमा आणि माता लक्ष्मीसाठी दिवस हा खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला आता ह्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला उद्या जमलंच तर आपल्याला जी काही गॅस शेगडी आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. स्वयंपाक सुरू करण्याच्या अगोदरच आपल्याला जे काही आपला गॅस आहे, शेगडी आहे, त्याची पूजन करून घ्या. त्याच्यावरती स्वस्तिक, हळद कुंकू, अक्षता व्हायचे, फूल व्हायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून त्याचं पूजन करायचं आहे. ती गोष्ट झाल्यानंतर उद्या आपल्याला आवर्जून आता जो काही मी सांगणार आहे उपाय तो म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचाच उपाय आहे. तर आपल्या घरामध्ये जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र जर असेल, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या जे काही dindori स्वामी समर्थ मार्गातील जे केंद्र आहे तिथे त्या स्टॉलवरती सिद्ध केलेले श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र, कुबेर यंत्र हे भेटत असतात. तर तिथूनच तुम्ही यंत्र घ्या, कारण की वेगवेगळ्या शॉपमधून जर तुम्ही घेतले बाहेरच्या तर ते काही सगळे आपल्याला त्याच्याने तुम्हाला त्याच्याने म्हणजे अनुभव येणारच असं नाही आहे, कारण की ते असतातच सेम दिसतात पण तसे ते सिद्ध केलेले नसतात. त्याच्यामुळे सिद्ध केलेले जे काही श्रीयंत्र आहेत ते आपल्या dindori पेठेत स्वामी समर्थ केंद्रातील शॉपवरूनच तुम्ही घ्या, त्यानेच तुम्हाला अनुभव येतील आणि फायदा सुद्धा होईल. तर ते श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच. तर श्रीयंत्रावरती उद्या आपल्याला आवर्जून अभिषेक करायचा आहे आणि उद्या आपल्याला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि श्रीयंत्रावरती अभिषेक महालक्ष्मीचा मंत्र म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याचा करा, शुद्ध पाण्याचा करा सरळ सरळ. ते केल्यानंतर त्याच्यावरती पंचा म्हणजे आपला जे काही आहे हळद कुंकू अक्षदा फुलं दीप लावून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे श्रीयंत्राची. आणि आपल्याला आपलं जे काही तुम्हाला सांगितलं तर मागच्या वेळेस आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाची सेवा श्रीयंत्रावरती 5 बोटांनी कुंकुमार्चन करणे. सरळ महालक्ष्मीचा मंत्र असेल तर तो म्हणत म्हणत एक माळ आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. सरळ सरळ 99 मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच काय की श्री सुक्तमचं पठण. श्री सुक्तमचं जे काही स्तोत्र आहे ते महालक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये श्री सुक्तमचं पठण केलं जातं, पुरुष सुक्तमचं पठण केलं जातं, त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याचा तुटवडा राहणार नाही. हे शाश्वत सत्य आहे. मी सुद्धा घरामध्ये रोज पठण करते, तुम्ही सुद्धा करा. मी खरं सांगते, आवर्जून करा. त्याच्यामुळे आपल्याला श्री सुक्तम 16 वेळेस म्हणत म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावरती. आणि हो, फलश्रुती जी आहे श्री सुक्तमची ते आपल्याला शेवटी 16व्या वेळेसच म्हणायची आहे, फक्त पूर्ण 15व्या वेळेस आपण तोपर्यंत म्हणतो, 15 टायमिंगला तोपर्यंत म्हणायचं नाही, 16व्या वेळेसच आपल्याला म्हणायचे, ती पण हात जोडून कुंकू व्हायचं नाही, हात जोडून फलश्रुती म्हणायची असते. अशा प्रकारे तुम्ही ती करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे ललिता सहस्रनामची जर पोथी असेल त्या पोथीचं पठण करून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अतिशय जास्त उच्च कोटीची सेवा होईल ही आणि खूप जास्त प्रभावी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप जास्त उत्तम ही सेवा असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरात श्रीयंत्र आहे ना, तर फक्त ठेवून त्याला हळद कुंकू वाहू नका, तर त्याची योग्य तिथीला त्याची पूजा अर्चा करत चला, कुंकुमार्चन करत चला. आणि ते जे कुंकुमार्चन कुंकू आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये मी की ते कुंकू बाजूला काढून घ्यायचं आहे आणि घरातल्या व्यक्तींनीच ते वापरायचं आहे, बाहेर कोणालाही द्यायचं नाही, कोणाला लावायचं सुद्धा नाही. घरामध्ये जर कोणी बायका आल्या तर त्यांना लावायचं सुद्धा नाही, ते वेगळं कुंकू ठेवायचं पंचपाण्यामध्ये. पण हे जे कुंकू आहे ते वेगळ्या डब्यात काढायचं आणि महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाच्या कामात जाताना ते कुंकू आपण घरातल्या व्यक्तीने लावायचं आहे. घरातल्या स्त्रियांनी आवर्जून कुमारिकांनी ते कुंकू वापरायचं आहे. कुंकुमार्चनचं खूप जास्त शक्ती त्याच्यामध्ये उतरलेली असते, त्याच्यामुळे सांगते आहे की तेच कुंकू आपण परिधान करायचं आहे. ती झाली, ही एक सेवा झाली. तर त्यानंतर अजून एक सेवा जी करायची आहे ती म्हणजे काय, आता जिथे माता लक्ष्मीची आपण सेवा करतो, माता अजून एक सांगेल की माता लक्ष्मीला अजून जास्त काय प्रिय आहे ते म्हणजेच काय, श्रीहरी विष्णूंची सेवा. त्याच्यामुळे सांगेल की ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा पौर्णिमेच्या दिवशी होते त्या त्या ठिकाणी त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्वतःहून आपोआप घरामध्ये स्थानापन्न होते, स्थिर होत असते. त्याच्यामुळे सांगेल की उद्या माता लक्ष्मीची सेवा करताना सुद्धा आपल्याला श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. त्याच्यामुळे आवर्जून उद्या आपल्याला श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करता आलं तर अतिशय उत्तम असणार आहे. मी सुद्धा या सगळ्या सेवा करणार आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये विभागून घ्या, ॲट अ टाइम नका सगळ्या करू सेवा, विभागून घ्या या सगळ्या सेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही करा. तर सांगितल्याप्रमाणे विष्णू सहस्रनामचं स्तोत्राचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही झाली. आता तुमच्या डोक्यावरती जर खूप जास्त कर्ज वाढलेलं आहे आणि ते कर्ज निवारण होत नाही आहे, काही केलं होत नाही आहे, तर त्यासाठी अजून अतिशय प्रभावी आणि अतिउच्च कोटीची जो काही उपाय आहे तो म्हणजेच काय, दर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरामध्ये करणे. आधीच सांगते, आणि आजचा दिवस आहे, तुम्ही आजचे आज dindori swami samartha केंद्रामधून ही पोथी आणून घ्या. खरंच सांगते, या पोथीमध्ये साहित्य, मांडणी आणि 5 अध्याय आणि आरती सगळं काही दिलेलं आहे, पूर्ण दिलेलं आहे. त्याच्यामुळे सांगेल की ही पोथी आवर्जून घरी घेऊन या आणि ही आणल्यानंतर त्याच्यामध्ये सगळं सगळं सामान दिलेलं आहे, जास्त काही लागत नाही. ओरल तुम्हाला सांगते, फक्त आपलं चौरंग असेल, चौरंगाला 4 आंब्याचे डगळे, चौरंगावरती पांढरं वस्त्र शुभ्र धुतलेलं, त्याच्यावरती थोडेसे गहू, त्याच्यावरती आपल्याला म्हणजे सत्यनारायण महाराजांचा फोटो एक लागेल. त्या गव्हावरती आपल्याला त्या हळद कुंकू वाहून आपल्याला एक जो तांबे आहे आपल्या तांब्यात पाणी भरायचं आहे, त्यात एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे, 5 विड्याची पानं ठेवायची आहे, त्याच्यावरती एक ताम्हण ठेवायचं आहे आणि त्या ताम्हणावरती तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत पूर्ण ताट भरून आणि त्याच्यावरती आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आणि हो, त्याचबरोबर या पूजेच्या मांडणीमध्ये आपण जे कुंकुमार्चन केल्यानंतर श्रीयंत्र काढून घ्यायचं आहे, ते श्रीयंत्र सुद्धा पूजेमध्ये ठेवायचं आहे, कुबेर यंत्र सुद्धा पूजेमध्ये ठेवायचं आहे, तरी सुद्धा पूजा आपल्याला सत्यनारायण महाराजांच्या पूजेसोबत करायची आहे. आणि हे केल्यानंतर आपल्याला या पूजेमध्ये 3 सुपाऱ्या लागतील आणि 3 वाट्या लागतील छोट्या छोट्या, ज्या आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी त्या सुपाऱ्यांना.
त्याचबरोबर तुम्हाला दोन दोन म्हणजे ही पूजा मांडणी करतात, तुम्हाला इथे मग दिसून जाईल, इथे बघा मी स्क्रीनवरती लावलेली आहे, तशी पूजा मांडणी करायची आहे. आणि हो, वाटीभर थोडा शिरा करायचा आहे आणि तो जो शिरा आहे पूजा झाल्यावरती, आरती झाल्यावरती सत्यनारायण महाराजांची त्या घरातल्या व्यक्तींनीच तो शिरा खायचा आहे प्रसाद म्हणून, बाहेर कोणालाही द्यायचा नाही. ही एक अतिउच्च कोटीची सेवा आहे. खरं सांगते मी, आम्ही तर मला माहिती नाही मी केव्हापासून करत आलेले आहे, किती वर्ष झाली ते पण माहिती नाही, पण जेव्हापासून परमपूज्य गुरुमाऊलींनी हा तोडगा सांगितला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कर्ज, डोक्यावरील कर्ज निवारण्यासाठी, तर नक्कीच सांगते तेव्हापासून हा आम्ही उपाय करत आलेलो आहे. किती पौर्णिमा झाल्या माहिती नाही. खूप लोक म्हणतात की 12 पौर्णिमाच करायच्या का किती करायच्या, असं नाही. हा, हे एक आहे की वाक्य किंवा 12 पौर्णिमा जशा तुमच्या होत्या तसं तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होऊन जाते. कोणाकोणाला पहिल्या पौर्णिमेच्या पूजेमध्येच अनुभव येऊन जातो, एवढी ही जास्त अनुभव सिद्ध अशी ही सेवा आहे, उपाय आहेत. ते प्रत्येकाने तुम्ही उद्या करायचेच आहेत. महिलांनी तर आवर्जून करायचे आहेत. वेळ काढा, सगळं करा, सगळ्या गोष्टी करा. कारण कसं असतं, आपण हे बघा, आपण उद्या वडाचं पूजन करणार आहोत तर आपल्या पतीच्या दीर्घायुषासाठी, त्यांच्या प्राणांचे रक्षण करण्यासाठी. पण कुठेतरी कसं असतं, ती एक व्यक्ती खूप मेहनत घरामध्ये घेत असते. घराचं कर्ज असेल समजा, कुठं गाडीचं कर्ज असेल, मुलांचं शिक्षण असेल, घरामध्ये सगळं अन्नधान्य भरणं, किराणा असेल किंवा इतर गोष्टी असतील, आईवडिलांचा आजार पण असेल त्यांच्या, हे सगळ्या गोष्टी पाहणारी फक्त एकच व्यक्ती असते, ती म्हणजेच काय आपली पती, म्हणजे आपले पती परमेश्वरच म्हणायचं. तर त्यांच्या दीर्घायुषासाठी तर आपण उपवास करणार आहोतच, पण कुठेतरी त्यांच्या मेहनतीला, त्यांच्या जे काही त्यांची धावपळ आहे, त्यांची जी काही मेहनत आहेत, कष्ट आहेत, त्याला कुठेतरी नशिबाची साथ मिळावी, कुठेतरी लक, ते एक म्हणतात ना लक बाय म्हणजे एक फॅक्टर असतं, लक फॅक्टर, ते एक त्यांच्या नशिबी यावं, त्यांच्या प्रयत्नांना मिळावं, त्यासाठी खरं सांगते घरातल्या कुलस्त्रीने सुद्धा प्रयत्न करायला पाहिजेत. कारण की ज्या घरामध्ये खरंच सांगते कुलस्त्री सुद्धा हे सगळ्या गोष्टी करते, उपाय तोडगे, तेव्हाच कुठेतरी आपल्या मिस्टरांच्या प्रयत्नांना, त्यांच्या मेहनतीला यश मिळत असतं. आणि तेव्हा कुठेतरी घरामध्ये जी घरात लक्ष्मी येत आहे, पगार पाणी येतो आहे, अन्नधान्य येत आहे, ते टिकायला सुरुवात होते आणि घरातला आजार पण पूर्णपणे कमी होऊन जातं. नाही नाही तर सगळे संकट त्रास सुद्धा कमी होऊन जातात आणि डोक्यावरील कर्ज सुद्धा खांद्यावर येतं आणि खांद्यावरून ते पूर्णपणे निवारण होऊन जातं. हे शाश्वत सत्य आहे, ते प्रत्येकाने अनुभव घ्या, घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि हो, ज्यांनी कोणी आतापर्यंत या सेवा करत आले आहेत, अनुभव आलेले आहेत, त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच त्यांचा अनुभव शेअर करा. श्री स्वामी समर्थ.